17 सप्टेंबर बेरोजगार दिनानिमित्त तासगाव कवठे महांकाळ येथील युवक काँग्रेसच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचे नेतृत्व तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे विधानसभा अध्यक्ष विशाल शिंदे यांनी केलं. जमलेल्या युवकांनी ग्रामस्तरापासून युवा वर्गाचे विविध मुद्दे ठळकपणे मांडले आणि केंद्र सरकारच्या बेरोजगारी विषयीच्या धोरणावर निषेध व्यक्त केला. या मोर्चात विशालदादा शिंदे म्हणाले, 2014 साली सत्तेवर आलेल्या मोदी सरकारकडून दरवर्षी 2 कोटी युवकांना रोजगार देऊन देशभरात रोजगार निर्मिती करणार असल्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र त्या आश्वासनाची पूर्तता आतापर्यंत होत नसल्याचं संताप या आंदोलनातून व्यक्त केला. त्याचबरोबर देशभरात मतांची चोरी होत आहे, ही चोरी लोकशाहीवर घाला असल्याचं मत मांडलं. कवठे महाकाळमधील युवकांनी काँग्रेस भवनासमोर आपला निषेध नोंदवला आणि मोदी सरकारकडे तात्काळ कारवाई करून युवकांना नोकरी आणि कौशल्य विकासाच्या संधी देण्याची मागणी केली. या आंदोलनात उपस्थित युवकांनी केवळ नोकरीची मागणीच न करता आपल्या हक्कासाठी, सामाजिक न्यायासाठी आणि लोकशाहीच्या संरक्षणासाठी आवाज उठवला. ते म्हणाले की फक्त घोषणा आणि आश्वासन पुरेसे नाहीत, तर ठोस योजना, पारदर्शक धोरणे आणि कारवाई जबाबदारी आवश्यक आहे. तसेच मताधिकाराचा आणि जनतेच्या विश्वासाचा अपहार मानल्या जाणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या कराराला युवक कट्टर विरोध करतील, असे त्यांनी नमूद केलं. युवा नेतृत्वाने सरकारला विनंती केली आहे की कौशल्य निर्मितीसाठी स्थानिक उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि सार्वजनिक नोकरी संधी वाढवण्यासाठी तातडीनं धोरणात्मक पावले उचलावीत. ग्रामीण आणि शहरी भागातील युवकांना रोजगार मिळावा यासाठी स्थानिक पातळीवर प्रशिक्षण केंद्रे, उद्योजकता कार्यक्रम आणि सरकारी तसेच खाजगी भागीदारीतून नोकरीची संधी उपलब्ध करावी, असेही त्यांनी सुचवलं. उपस्थित कार्यकर्त्यांनी ठाम शब्दात म्हटलं की मतदानाने मिळालेल्या अधिकाराचा अपमान सहन केला जाणार नाही. जर आश्वासने फक्त निवडणुकीपुरती मर्यादित ठरली तर युवक काँग्रेसच्या वतीने विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम आणि खासदार विशालदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही लढाई तीव्र केली जाईल. ही लढाई फक्त नोकरीसाठी नाही, ही लढाई आपल्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि लोकशाहीच्या संरक्षणासाठी आहे. दिल्लीच्या सिंहासनावर बसलेल्यांनी ऐकावं, तरुणांना फसवणं थांबवा, नाहीतर युवा काँग्रेसचा आवाज रस्त्यावरून संसदेत गुंजेल. या आंदोलनात अभिजित कदम, निशिकांत वाघमारे, निखिल सूर्यवंशी, शिवराज एवळे, शुभम बोधगिरे, हर्षद चव्हाण, सुशांत दुधाळ, आदित्य महाडकर, सोहम जाधव, ओमकार सूर्यवंशी, आदित्य माने, शुभम चव्हाण, सूरज चव्हाण, हर्षवर्धन माने, संकेत वटारे, अवधूत जाधव, प्रमोद पाटील अशा अनेक तरुणांनी आंदोलनात सहभाग घेतला. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.